हिमालयाच्या कुशीत वसलेला देश म्हणजे Nepal. भारतानंतर श्रेष्ठ Hindu राष्ट्र असलेल्या या देशात असंख्य Hindu लोक गुण्यागोविंदाने राहत आहेत. तेथील पशुपतीनाथ मंदिर, बुधनीलकंठ मंदिर, जानकी मंदिर ही त्यांची खरी श्रद्धास्थानं आहेत. सांस्कृतिक वैभव लाभलेल्या या देशाला उल्लेखनीय धार्मिक वैभव देखील लाभले. पण काही वर्षांपासून हा देश ख्रिश्चन आणि धर्मांध मुस्लिमांच्या अनैतिक विळख्यात अडकत चालल्याचं दिसू लागले. Nepal अंतर्गत नवे धार्मिक राजकारण करण्याचा कट तुर्की राष्ट्राकडून आखला जातोय. नेमकं प्रकरण काय आहे जाणून घेऊया आजच्या व्हिडिओतून. नमस्कार, मी ओमकार मुळे, कॅमेरा आहेत सेजल जाधव. सांस्कृतिक रूपाने Hindu बहुल असलेल्या या देशात दिवसेंदिवस हिंदूंची संख्या घटत चालली आहे. तुर्कीकडून Nepal ला इस्लामिक राष्ट्र बनवण्याचा विचार केला जातोय आणि जनगणनेतील मागील काही वर्षाच्या आकडेवारीनुसार Islam समर्थकांची लोकसंख्या अधिक वाढल्याचं दिसतंय. Nepal मध्ये होत चाललेली इस्लामची काही वाढ म्हणजे Nepal च्या राष्ट्रीय, धार्मिक आणि सांस्कृतिक वारशासाठी धोक्याची घंटा आहे. Nepal ची Hindu ओळख पुसण्याच्या जिहाद्यांकडून रचला जात असलेला कट हा Nepal साठी, समस्त हिंदुत्वासाठी देखील धोक्याची घंटा आहे. Nepal च्या केंद्रीय सांख्यिकी ब्युरोने प्रकाशित केलेल्या ताज्या जनगणनेच्या अहवालानुसार एकूण लोकसंख्येपैकी 81.19% लोक Hindu आहेत. दुसऱ्या क्रमांकावर सर्वाधिक लोक बौद्ध धर्माचे म्हणजेच 8.2% इतके आहेत. गेल्या 10 वर्षात देशात Hindu संख्येमध्ये 0.11% आणि बौद्धांच्या संख्येमध्ये 0.79% घट झाली. याहूनही भीषण परिस्थिती म्हणजे तेथील मुस्लिमांची संख्या दुपटीपेक्षा जास्त वाढली आहे. Hindu बहुल असलेल्या Nepal या देशात ख्रिश्चन आणि मुस्लिमांची संख्या अशी झपाट्याने वाढण्यासाठी अनेक विघातक गोष्टी जबाबदार आहेत. पहिलं म्हणजे गरीब गरजू लोकांना वेठीस धरून त्यांना धार्मिक शिक्षण देण्याचं षडयंत्र. Nepal मधील कपिलवस्तू, रौतहट, बांके आणि डांग सारख्या जिल्ह्यांतील गरीब आणि अनाथ Hindu मुलांना Himalaya Education and Welfare Society या स्वयंसेवी संस्थेकडून संबंधित वसतिगृहांमध्ये सरकारी अभ्यासक्रमाऐवजी इस्लामिक ग्रंथ शिकवले जात होते. Himalaya Education and Welfare Society या स्वयंसेवी संस्थेला दरवर्षी सुमारे 2.5 कोटी नेपाळी रुपये मिळत होते, ज्यामध्ये तुर्की स्थित अनेक इंटरनॅशनलचा निधीही समाविष्ट होता. या निधीतून गरीब गरजू मुलांना ओळखून त्यांना इस्लामिक शिक्षण दिले जात होते, ज्यामुळे Nepal मधील गरीब Hindu मुलांना Islam धर्म स्वीकारण्यास भाग पाडलं जातं. तर इंडोनेशियातील इस्लामिक शिक्षक धार्मिक कार्यात सहभागी होण्यासाठी पर्यटक व्हिसावर Nepal मध्ये प्रवेश करत होते.
Nepal मध्ये वैध अनुमती नसलेल्या परदेशी नागरिकांकडून लहान Hindu मुलांना कुराण शिकवले जात असल्याचे उघड झाले आणि त्यानंतर अनेक ठिकाणी छापे टाकण्यात आले. तेव्हा हे चौकशीत समोर आलं की तुर्कीसारख्या परदेशी शक्ती Nepal मधील गरीब आणि अनाथ Hindu मुलांना फसवून लोकसंख्येचे धार्मिक संतुलन पालटण्याचा प्रयत्न करत आहेत. अशा प्रकारच्या हालचाली कायदा मोडून देशाच्या सुरक्षेलाही आणि अनेक Hindu मुलांच्या भविष्यालाही धोका निर्माण करतायत. फसवून धार्मिक शिक्षण देणं व त्या माध्यमातून धर्मांतरण घडवून आणणं हेच यामागचं सत्य आहे. दुसरं म्हणजे 15 किलोमीटरच्या परिघात 150 मदरसे आणि मशिदी. उत्तर प्रदेशातील बलरामपूर जिल्ह्यात सीमेपासून 15 किलोमीटरच्या आत अंदाजे 150 मदरसे कार्यरत आहेत. त्याशिवाय सीमा भागाच्या Nepal बाजूला 15 किलोमीटरच्या परिघात सुमारे 200 मशिदी आहेत. मशिदीतच सुमारे 10 ठिकाणी मदरसे कार्यरत आहेत. ही भयावह आकडेवारी Islam ने धर्म वाढवण्यासाठी घातलेला घाट दाखवते. सर्व गोष्टींचे इस्लामीकरण करावं या फसव्या हेतूने हे लोक व्यवसायापासून ते शिक्षणापर्यंत सर्वच गोष्टींमध्ये हातपाय पसरवत चालले. मशीद आणि मदरशांची संख्या जर याच आकडेवारीत वाढत राहिली तर याचे अनेक घातक परिणाम नेपाळी हिंदूंना सहन करावे लागतील. सीमाभागात वाढलेल्या या बेकायदेशीर अतिक्रमणामुळे नेपाळी Hindu त्रस्त झाले आहेत. शिवाची याचना करणारे हे शिवभक्त Hindu यांना या वाढलेल्या अतिक्रमणामुळे अनेक गोष्टींचा नाहक त्रास सहन करावा लागतोय. Nepal मध्ये अनेक भागात मशिदी आणि मदरशांची संख्या झपाट्याने वाढत आहे आणि याच कारणामुळे मुस्लिम बहुल गावांची संख्या देखील वाढतीये. अशा समुदायांमध्ये हिंदूंना खूप दबावाचा सामना करावा लागतो आणि जेव्हा त्यांना दबाव येतो तेव्हा ते आपले क्षेत्र सोडून निघून जातात. गेल्या 20 वर्षात देशातील मुस्लिम लोकसंख्या 4% 9% अर्थात दुप्पटीपेक्षा जास्त वाढण्यासाठी या सर्व घटना कारणीभूत आहेत. किंबहुना यापेक्षा अनेक घटना असतील ज्या प्रकाशात आल्याही नसतील. या घटनांकडे दुर्लक्ष करून चालणं योग्य ठरणार नाही. काही अहवाल असेही सांगतात की लष्कर ए तैयबा आणि जैश ए मोहम्मद सारख्या इस्लामी दहशतवादी गटांनी भारतात घुसखोरी करण्यासाठी Nepal सीमेवरील संरक्षणदृष्ट्या कमकुवत जागांचा वापर केलाय. 2021मध्ये नेपाळी व्यावसायिकांनी भारतीय कार्यकर्त्यांना रोख हस्तांतरणाची सुविधा दिल्याचा आरोप आहे, ज्यामुळे सुरक्षा धोक्यात आली आहे आणि हे चक्र असंच सुरू राहणे हिंदूंच्या दृष्टीने धोक्याचं आहे. कित्येक आंतरराष्ट्रीय मुस्लिम संघटना अशा अनेक शक्कली लढवून हिंदूबहुल असलेल्या राष्ट्रांना मुस्लिम राष्ट्र बनवण्याचा प्रयत्नात आहेत. काय वाटतं तुम्हाला हे आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. व्हिडिओ आवडल्यास आमच्या फेसबुक पेजला लाईक आणि यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तुर्तास धन्यवाद.